तर अधिकारी आणि कर्मचारी सोशल मीडियाचा जो वापर करतात आहे ते आपल्या सरकारी वाहनांचा असणार, सरकारी कार्यालयाचा असणार किंवा रील्सच्या माध्यमातून ते स्वतःचा गौगाव स्वतःवर स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्याचं काम सातत्याने ते करत आहे. मागील अनेक वर्षापासून या संदर्भात कोणतीही कारवाई झाली नाही. 1969चा या संदर्भातला कायदा आहे, या संदर्भातले रूल्स आहेत, पण त्यावेळेस सोशल मीडिया नव्हती, त्यावेळेसचं मीडिया वेगळं होतं आणि या कायद्यामध्ये कुठेही बदल करण्यात आली नव्हती. या लक्षवेधीच्या माध्यमातून मी हा विषय मांडला. संबंधित या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. कुठेतरी ज्या प्रमाणात तुम्ही आज जर बघत असणार तर मोठ्या प्रमाणात IAS आणि IPS officer सुद्धा या प्रकारचं एक गैरवर्तणूक करतात, त्यांच्यावर शिस्तबद्धीचं कारवाई झाली पाहिजे, स्ट्रिक्ट ॲक्शन झाली पाहिजे आणि या संदर्भातला कायदा सुद्धा तयार झाला पाहिजे अशी मागणी मी केली होती. माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या लक्षवेधीला उत्तर देत पुढील 3 महिन्यात या संदर्भात कायदा तयार होणार, एक कडक कायदा तयार होणार आणि या प्रकारचा रील्सचा वापर करून स्वतःला ग्लोरीफाय करणारे जे अधिकारी आहेत यांच्यावर कारवाई होणार आहे. बघा, आता आपण सोशल मीडिया जर उघडून बघितलं, इंस्टाग्राम जर तुम्ही उघडून बघितलं तर तुम्हाला अनेक SDO, अनेक तहसीलदार तुम्हाला दिसतील ज्यांचे सोशल मीडियावर सातत्याने ते हे चालत आहे. मागे पूजा खेडकर प्रकरण आपण बघितलं, त्याही सोशल मीडियाचा फार अति वापर करत होते, अनेक रील्स ते बनवत होते. अनेक IAS IPS officer आहे, अनेक पोलीस इन्स्पेक्टर आहे, PSI constable आहे. मी या माझ्या लक्षवेधीमध्ये सांगितलंय की जसा सिंगम पिक्चर ज्यावेळेसपासून आला त्यावेळेसपासून अनेक पोलीस विभागातले अधिकारी गल्लोगल्ली सिंगम तयार झालेले आहे आणि याच्यावर कुठेतरी बंधन आणणे फार आवश्यक आहे.